प्रभाग क्रमांक 15 मधील युवा नेते उमेश माळी यांचा सामाजिक उपक्रम, 2 लाखाचा मोफत अपघात विमा संरक्षण कॅम्प संपन्न. प्रभाग क्रमांक 15 मधील युवा सामाजिक नेतृत्व व अष्टविनायक युवक मंडळाचे अध्यक्ष उमेश निशिकांत माळी यांच्या पुढाकाराने परिसरातील नागरिकांसाठी मोफत अपघात विमा कॅम्पाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीच्या सहकार्याने राबविण्यात आलेल्या या उपक्रमाअंतर्गत अनेक नागरिकांना अपघाती 1 लाख व मृत्यूवर 2 लाख रुपयांचे मोफत विमा संरक्षण कवच स्वखर्चातून उपलब्ध करून देण्यात आले. रविवारी 7 डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या या कॅम्पचे उद्घाटन आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद तथा राष्ट्रीय बजरंग दल कोल्हापूर जिल्हा मंत्री पंढरीनाथ ठाणेकर, सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर, शिवभक्त आनंद मकोटे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आले. तर ध्येयमंत्र व प्रेरणा मंत्राने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यापूर्वी उमेश माळी यांनी विविध सामाजिक उपक्रमातून नागरिकांच्या समस्या आपल्या कुटुंबाच्या प्रश्नांप्रमाणेच हाताळल्या आहेत. अलीकडेच मथुरा हायस्कूलजवळील विद्युत अपघातात जखमी कुमारी राधिकाला दिलेली 21,000 रुपयांची मदत, वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे, गरजूंना मोफत विद्युत जोडणी, कोरोना काळात धान्य वाटप, वैद्यकीय मदत तसेच कुलकर्णी माळ्याच्या नामकरणाचा प्रश्न मार्गी लावणे यांसह अनेक उपक्रमांमुळे त्यांची सामाजिक बांधिलकी दिसून येते. जो येईल त्याच्या हाकीला धावून जाणे हा माझ्या कार्याचा खरा आत्मा आहे, असे मत यावेळी उमेश माळींनी व्यक्त केले. तर अपघात झाल्यास आर्थिक मदत तत्काळ मिळून कुटुंबाचे संरक्षण होणे हा या विमा योजनेचा मुख्य उद्देश असल्याचेही त्यांनी सांगितले. तर या कॅम्पला परिसरातील नागरिकांनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद देत 320 महिला व पुरुषांनी या विमा योजनेसाठी फॉर्म भरले. या कार्यक्रमास अष्टविनायक युवक मंडळाचे बसू मंदेवाली, संदीप खराडे, विनायक खराडे, प्रकाश भांबुरे, सुनील पोवार आदींसह अनेक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
2 लाखाचा अपघाती विमा आणि 1 लाखाचा अपघाती विमा असा जो कार्यक्रम अष्टविनायक युवक मंडळातर्फे उमेश माळी सामाजिक कार्यकर्ते यांनी आयोजित केला, त्याबद्दल आम्ही सर्व कार्यकर्त्याच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. या परिसरामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम वेळोवेळी उमेश माळी राबवत असतात. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये कायम आमचे एक तरुण तडफदार मित्र उमेश माळी हे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. मग वृक्षारोपण असेल, मंदिर स्वच्छता असेल, काही असेल. परवा तरी त्यांनी या भागाचं कुलकर्णी मळा हे नामकरण नवीन केलं, कारण हा पहिला कुलकर्णी मळाच होता, पण काही जणांनी घुसून त्याचं वेगळं नाव केलेलं होतं. पण तरी सुद्धा तो गड खेचून आणण्याचं काम आमच्या उमेशनी केलेलं आहे. आणि आज एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम म्हणजे त्या अष्टविनायक युवक मंडळाच्या वतीनं.
प्रत्येक व्यक्तीसाठी 1 लाखाचा विमा आणि मृत्यूनंतर 2 लाखाचा विमा असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याचा लाभ नागरिक घेत आहेत आणि घेत राहणार. आणि उमेशचं कार्य असंच अखंड चालू राहू दे आणि चालू राहणार आणि चालू आहेत. काय कुठल्याही स्वार्थासाठी उमेशने कधी आज पण काम केले नाही, करत नाही आणि करणार नाही. पण असा युवक असणं हे या भागाला अभिमानास्पद आहे असं मला वाटतंय. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.